सांगतो.
बाळा मागे सर, मागे सर.
बाळांनो, एका एकानं बसा रे तुम्ही.
बोला बोला बोला.
बैलगाडी मालक थोडीशी आयोजन कमिटीच्या वतीने दिलगिरी व्यक्त होते, कारण नेटचा प्रॉब्लेम आहे. आता ही दुसरी जागा आहे, दुसऱ्या जागेवरती आलोय. नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं आपण हे समजून घेतलं पाहिजे. मायाका देवीच्या यात्रेनिमित्त उद्याच्याला भव्य दिव्य असं मैदान होणार आहे आणि त्या मैदानाचा लाईव्ह लॉट आता आपण काढत आहोत. बक्षीस माघारी पुकारली होती तरी परत एकदा पुकारतो. 1,01,001, 2ला 71, 3ला 51, 4ला 31, 5ला 25, 6ला 21, 7ला 15 आणि 8ला 11. आणि क्वार्टर फायनल साठी 21, 15, 11, 10, 9, 7, 5 आणि 3. निमसोडची फाट्या आहे. उजव्या साईडला 1 नंबर तास राहणार आहे. 400च्या आसपास गाड्यांची नोंद आहे. पहिला गट 7-9 आणि बाकीचे गट 8-9 3. घ्या. हा?
बोला.
करू का चालू?
थांबा एक मिनिट.